नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आपल्याला तर कालची बीडमध्ये झालेली घटना ही तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे. ते एक जोडपं आहे, तीन मुली एक मुलगा, ऊसतोडी कामगार, त्यांचे आईवडील एकदम बोळसार आहेत. म्हणजे एवढे आपल्या आपल्या घरच्या एवढे ही नाही तर म्हणजे चॅप्टर नाही तर म्हणजे साधे भोळे तर त्यांचे आईवडील. जमीन पण त्यांना 1 एकर जमीन आहे आणि तेवढी कुटुंबाची जबाबदारी त्या गणेश दादांवरती होती. तर देवाने काय म्हणतात ना, अर्ध्यातनंच त्यांची संगत सोडली. असं कुणाचं पण होऊ नये. खरंच खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की एवढ्या गरीब परिस्थितीत दोघं नवरा बायको त्या कुटुंबांना जगवीत होते, त्या मुलांचं पाळपोषण करत होते, हातावर लपवट होतं त्यांचं. तर ऊस तोडून ते शेती पण करायचे आणि बाहेर कामं पण करायचे आणि मुलांना जगवायचे आणि आईवडिलांना पण बघायचं बिचारा. पण आता त्यांच्यापासूनच ते मुलगा त्यांचा हिरवून देवाने नेलाय. खूप वाईट ह्याच गोष्टीचं वाटतंय की की त्यांना भाऊ पण नाही आहे पाठीमागं, बिचारा एकटेच आहे इथं, भाऊ पण नाही पाठीमागं. खूप वाईट दुर्घटना घडलेली आहे. तर त्या मुलांना आता जबाबदारी त्या आईची आहे. चार मुलं कशी सांभाळायची बिचारी. तर आपण सर्वांनी मदतीचा हात करूया. तर मी एका ब्लॉकमध्ये त्यांचं स्कॅनर दिलेलं आहे, तर तुम्ही त्या स्कॅनरवर पण पाठवू शकताय किंवा तुम्हाला कुठं पण त्यांचं स्कॅन किंवा नंबर भेटेल त्यावर तुम्ही मदत करू शकताय. होता होईन एवढं आपण सर्वांनी त्यांना मदत करावी हीच नम्र विनंती आहे. आणि माझ्या इच्छेने मी मदत केलेलीच आहे, पण किती केली काही मी नाही सांगणार. आता देवाला माहीत आहे आपण केलेली मदत, माणसांना सांगणं उपयोगीचं नाही आहे. तर खरंच एवढी मोठी जबाबदारी एवढ्याशा वयात त्या बिचारीवर पडली. कशी ती मुलं लहानची मोठी झालीच पाहिजे लवकर देवा. आणि खरंच ते बिचारीला देवा तू साथ दे आणि आपण पण सर्वांनी साथ देऊया. खूप म्हणजे खूप वाईट वाटायला लागलं आहे. भावपूर्ण श्रद्धांजली पण द्यायला असं शब्दच पुढं निघाना झाला आहे त्यांना की ही श्रद्धांजली द्यायची म्हणून. उत्सुकता ह्याच गोष्टीची असते की आलं साल चाललं, आलं साल चाललं. ऊसतोडी कामगारांना कसे सगळे दिवस सारखेच आहेत. त्यांना नवीन वर्ष काय, जुनं वर्ष काय, सगळं वर्ष सारखंच आहे. आणि 2026 साल असा काळाचा घात काळ येईन त्यांच्या मालकावर त्यांना असं कधीच वाटलं नाही. बिचारीने 3-4 दिवस आधी सगळ्यांना शुभेच्छा दिल्या होत्या आणि त्यांना देवाने आनंद व्यक्त करून दिला नाही. 2026 साल लागताना 2-3 दिवसात त्यांच्यावर काळाने घाला घातला आणि बिचाऱ्याला भावपूर्ण श्रद्धांजली द्यायची बारी आली. तर त्यांचं असं झालं की अश्विनीताई फेसबुकला लाईव्ह घेत होत्या. तर लाईव्ह घेता घेता त्यांनी पाणी आणि एक सफरचंद सांगितला, त्यांना पाणी आणि सफरचंद नेऊन दिला. आणि 2-3 जण मित्र आणि ती चौथे जण बसले होते, चौघे जण. तर बोलता बोलता काय एक ट्रक आला, ट्रकचा ढाका टॅलीला लागला ट्रॅक्टरच्या आणि ती टॅली त्यांच्या अंगावर पडताच अश्विनीताई जोरात ओरडून त्यांच्याकडं धावत गेल्या. का तर त्यांचे फेसबुक लाईव्हवरनं सगळ्यांना कळालं ही गोष्ट खरी काय झाली म्हणून. तर बिचाऱ्यांनी तेवढंच एक चहा नाश्ता आणि सफरचंद खाऊन जीव सोडला म्हणायचं. आणि कशाचं काय माणसाच्या जिंदगीत जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत सगळं माझं म्हणतं ही कमायचं आहे ती कमायचं आहे. जायच्या टायमाला काय पण संग घेऊन जात नाही, आलं तसंच जातं आहे माणूस. तर खरंच सर्वांनी मदत करा, हीच विनंती आहे की अशी परिस्थिती वैरावर पण येऊ नये आणि कोणावर डोंगर पण कोसळू नये असं वाटतं. देवा जोपर्यंत सगळे आहेत ना तोपर्यंत सगळ्यांना सुखी समाधानी ठेव. आणि तुला जर मारायचंच आहे तर सगळ्यांना मार, का तर कोणी कोणाचं दुःख व्यक्त करायला ठेवू नको. खरंच खूप हे दुःख भोगणं म्हणजे जिचा नवरा जिच्यापासून गेला तिलाच माहीत आहे हे दुःख म्हणजे काय असतं. ती बिचारी आज ती भोगत आहे. खरंच वय तर खूप कमी वाटतंय त्यांचं, एवढ्याशा वयातच त्यांना सगळं बघायचं आलं. माझे दम म्हणजे दम कोंडायला लागला आहे, मला सांगू पण वाटाय नाही की ही खरंच त्यांनी सगळ्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्यावर काळाने गाळा घातला असं म्हणून असं वाटत पण नाही. बिचारी सगळीकडे यूट्यूब, इंस्टा आणि फेसबुक तुम्हाला जिकडं होईन तेवढी होता होईन एवढी तुम्ही सर्व मदत करा. त्यांचा सकाळी मी असा एक व्हिडिओ बघितला आहे, काल टाकलेला आहे. तर नवऱ्याच्या फोटोपाशी उभा राहून बिचारीने मदतीचा म्हणजे हात जोडले, तर त्यांनी काय मदत मागितली नाही, पण त्यांच्या शेजारी पाजारी आहेत ना ते बोलते सगळेजण मदत करा, खरंच मदत करा. चला इथेच थांबत आहे मी, मला बोलू वाटत नाही आहे जास्त, म्हणजे शब्दच नाही तर बोलायला की असं का बोलू शकतोय आपण. खूप वाईट घडलेलं आहे.